बहुजनाची तुम्ही प्रेरणा, बहुजनाची तुम्ही प्रेरणा. या बहुजनाची, या दीनदलिताची तुम्ही प्रेरणा आहात अण्णा भाऊ साठे, म्हणून आज तुमची जयंती आम्ही या ठिकाणी साजरी करतो आहे. बहुजनाची, बहुजनाची तुम्ही प्रेरणा, अण्णा भाऊ तुम्हा वंदना. बहुजनाची बहुजनाची तुम्ही प्रेरणा, बहुजनाची तुम्ही प्रेरणा, अण्णा भाऊ तुम्हा वंदना. केली साहित्याची साधना, केली साहित्याची साधना, अण्णा भाऊ तुम्हा वंदना. केली केली साहित्याची साधना, एवढं अमाप साहित्य तुम्हा आम्हासाठी अण्णा भाऊ साठेने लिहून ठेवलं, त्या अशा महामानवाला आपण आज काय करतो आहोत? वंदना करत आहोत. केली साहित्याची साधना, केली साहित्याची साधना, केली साहित्याची साधना, अण्णा भाऊ तुम्हा वंदना. बहुजनाची तुम्ही प्रेरणा, बहुजनाची.
हो वालुआई भाऊराव पोटी अण्णा जन्मले, वालुआई भाऊराव पोटी अण्णा जन्मले. वालुआई भाऊराव पोटी अण्णा जन्मले. आता अण्णा भाऊ साठेची आपण जयंती साजरी करतो आहोत. दरवर्षी एक तारीख यायली ऑगस्ट महिन्याची, ऑगस्ट महिना आला म्हणून अण्णा भाऊ साठेची जयंती करतो. काय काही जणांचा असा समज असेल, पण आपण जयंती अशा महामानवाचीच करतो ज्याचं कार्य असामान्य असं नसतं. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी अण्णा भाऊ साठेचा जन्म वाटेगाव वाटेगावी वालू आई अण्णाभाऊ साठेच्या आईचं नाव होतं, आपल्याला कळलं पाहिजे. आणि भाऊराव अण्णाभाऊ साठेच्या पित्याचं, म्हणून म्हणतोय भाऊराव वालू आई पोटी अण्णा जन्मले, तुकाराम आवडीने नाव त्यांचे ठेविले. भाऊराव वालू आई पोटी अण्णा जन्मले, तुकाराम आवडीने नाव त्याचे ठेविले. अण्णाभाऊ साठेंचं खरं नाव तुकाराम भाऊराव साठे होतं. तुकाराम ऐवजी मग अण्णा भाऊ साठे कसं पडलं हे नवीन पिढीला सांगण्याची गरज आहे. जे पूर्वज आहेत त्यांना माहित आहे, पण जे नवीन आता जयंतीमध्ये यायले त्यांना माहित असायला पाहिजे. तुकाराम नाव अण्णाभाऊ साठेचं होतं, पण अण्णा कसं झालं? घरामध्ये सर्वात वडील म्हणजे तुकाराम, मोठा मुलगा म्हणजे तुकाराम. आणि पहिला प्रथा होती सांगलीकडे, मोठ्या मुलाला घरच्या सगळ्या लेकरांना अण्णा म्हणायचं. आपण पण म्हणतो अण्णा म्हणायचं. बहीण होती जाई, शंकर होता भाऊ, सगळेजण अण्णा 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 म्हणू लागले मोठा असल्यामुळं. आणि पुढे जाऊन तुकारामाचं नाव अण्णाच पडलं. तेव्हापासून अण्णा भाऊ, भाऊ म्हणजे भाऊ नाही, भाऊराव मधला भाऊ शब्द घेतला, अण्णा भाऊ साठे. म्हणून भाऊराव वालू आई पोटी अण्णा जन्मले, तुकाराम आवडीने नाव त्यांचे ठेविले.
वाटेगाव एक ऑगस्ट दिना, वाटेगावी एक ऑगस्ट दिना. कोणत्या गावी? वाटेगावी. कोणत्या दिवशी? एक ऑगस्ट. वाटेगाव एक ऑगस्ट दिना, वाटेगाव एक ऑगस्ट दिना, अण्णा भाऊ तुम्हा वंदना.